बातमी याच संदर्भातील. राष्ट्रवादीचं आज शिर्डीमध्ये अधिवेशन असणार आहे आणि या अधिवेशनाची जय्यत तयारी सुरू आहे. आज सर्व राष्ट्रवादीचे प्रमुख नेते, आमदार आणि खासदार ह्या अधिवेशनाला हजर राहतील आणि याची जय्यत तयारी ही आता शिर्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. दोन दिवसीय हे अधिवेशन असेल. शिर्डीमध्ये हे अधिवेशन आहे, त्यामुळं आमदार आणि सोबतच खासदार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar नाराजी नाट्यानंतर भुजबळ आणि पवार हे आमने सामने येणार आहेत. त्यामुळं आज छगन भुजबळ यांच्या प्रतिक्रियेकडे देखील सर्वांचं लक्ष असेल.
माननीय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांचं प्रास्ताविक होईल आणि नवीन सदस्य नोंदणीच्या कार्यक्रमाला शुभारंभ या तिन्ही सन्माननीय नेत्यांचा फॉर्म भरून नवीन सदस्य नोंदणीला सुरुवात होईल. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार संदीप चव्हाण यांचं आजची राजकीय परिस्थिती आणि राजकीय पक्षांनी कशा प्रकारे पुढची वाटचाल केली पाहिजे याबद्दल एक संवाद ठेवलेला आहे.
शिर्डीत आजपासून राष्ट्रवादी Congress पक्षाचं दोन दिवसीय नवसंकल्प अधिवेशन सुरू होत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर याच ठिकाणी ही शिबिर जी आहे ती अ, पार पडणार आहे. काही वेळातच Ajit Pawar असतील आणि इतर जे नेते मंडळी असतील ते या ठिकाणी अ, दाखल होणार आहेत आणि या शिबिरला खरं तर झेंडावंदन झाल्यानंतर अ, सुरुवात होणार आहे. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर Ajit Pawar यांची एक रांगोळी जी आहे ती साकारली जाते आहे. पोर्ट्रेट आर्टिस्ट आपण पाहू शकतो, अजित पवारांची रांगोळी साकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अ, एकदम सुंदर अशी रांगोळी जी आहे ती अ, काढण्यात आलेली आहे. हुबेहूब अ, ज्या फोटोमध्ये जसं ज्या पद्धतीनं Ajit Pawar यांचं अ, चित्र आहे त्याचप्रमाणे आता ही रांगोळी जी आहे ती साकारताना आपल्याला पोर्ट्रेट आर्टिस्ट पाहायला मिळतात. काही वेळातच Ajit Pawar या ठिकाणी दाखल होणार आहेत. अ, रांगोळी काढण्यात येते आहे, साकारण्यात येते आहे. चेतन किर्दत, Jai Maharashtra News, शिर्डी.